नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रकट दिन उत्सव मोठ्या उत्साहात शेगावातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातोय. आज गुरुवारी हा उत्सव अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून पहाटेपासूनच हजारो भाविकांनी श्रीचरणी माथा टेकलेला आहे. संस्थेच्या वतीने मागील आठवड्याभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज गुरुवारी श्रीच्या पालखीचे नगर परिक्रमा निघणार आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून भाविक शेगावात दाखल झालेले आहेत. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, शेगाव.
झालं काय सर्व सांग.
आम्ही पुण्यावरून अ, इथं आलेलो आहे आणि प्रत्येक वर्षी प्रगट दिनादिवशी आम्ही पुण्यावरून येतो. इथं आल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं ते कुठेही मिळत नाही, कारण इथली स्वच्छता, दर्शन, अ, हे समाधान जे आहे ते फार सुंदर आहे.
दर्शन झालं का?
नाही, आता आलो आहे आम्ही, आता लाईनला लागणार आहे.
रोल.
नमस्कार गजानन माऊली. आम्ही आज अ, इथे मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज एकशे अ, महाराजांचा अ, एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन आहे.
एकशे सत्तेचाळीस.
आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत, तर आम्हाला अ, हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि इथे मंदिरामध्ये येऊन मन खूप प्रसन्न होते. महाराजांची सेवा, इथले सेवेकरी, खूप प्रसन्न वातावरण असं आहे. तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या.
रोल.
चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील भिशी येथून येत आहोत आणि एकोणीसशे नव्वदपासून आम्ही नेहमी गजानन महाराजाच्या चरणी येत आहोत आणि शेगावमध्ये आल्यानंतर इथं समाधान वाटते आणि गजानन महाराजाचा आशीर्वाद घेऊन परत गेल्यानंतर सतत स्फूर्ती येते. येथील जे वातावरण आहे हे देशातील एवढं स्वच्छ वातावरण हे कुठंच नाही आहे.
काय भावना आहे तुमच्या? आज काय भावना आहे? महाराजांचा प्रकट दिन आहे.
महाराजांचा प्रकट दिवस नाही आज सर्व जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला आणि विदर्भातील जनतेला सुख आणि समाधान देवो, आरोग्य चांगलं देवो, ह्या भावना आहे.
जय गजानन. मी कोल्हापूरहून आलेलो आहे. गेली शहाऐ एकोणीसशे शहाऐंशीपासून मी गजानन महाराजांच्या दर्शनाला आम्ही येतो. मी प्रगट दिना दिवशी माझ्या घरी अं, गारगोटी म्हणून माझं गाव आहे, तिथं जवळजवळ पाच सहाशे लोकांचं मी जेवण करतो. आणि गजानन महाराजांच्या बाबतीत बघायला गेलं तर मला फार मोठे वेगवेगळे अनुभव आले, कारण माझा मुलगासुद्धा एकवीस दिवस व पुण्यात अनकॉन्शियस होता. तो एकवीस दिवसानंतर महाराजांच्या कृपेनं बरा झाला. आता तो व्यवस्थित आहे, नोकरी वगैरे करतोय. आम्ही शून्यातून वरती आलोय. आमचं ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी महाराजांची जी आम्ही सेवा केली, महाराजांनी आमच्याकडनं सेवा करून घेतली, त्याचा आम्हाला भरपूर भरपूर प्रत्यय आलेला आहे.
आज काय साकडं घालणार?
आज आम्ही काही नाही आहे ह्याच्यात आम्हाला समाधानी ठेव, आमच्या पाठीशी नेहमी उभा राहा, सगळ्यांना चांगली आरोग्य मिळून दे, चांगली बुद्धी मिळून दे आणि धनसंपदा, आरोग्यसंपदा सगळ्यांना मिळून देत, सर्व आनंदानं राहून देत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना आम्ही उभयता करत आहोत.